मागील लोकसभा निवडणुकीमध्ये आपण केलेल्या चुकांचे परिणाम आपणाला पहिल्या अडीच वर्षात नाही, मात्र दुसऱ्या अडीच वर्षात चांगलेच भोगावयास लागले असून त्याचा सर्वच तालुक्याला मोठ्या प्रमाणावर त्रास झाला. म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तालुका अडचणीतून बाहेर काढण्यात आपण यशस्वी झालो. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा या चुका होऊ देऊ नका, असे प्रतिपादन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी केले. सस्तेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे व आरोग्य केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन प्रसंगी श्रीमंत संजीवराजे बोलत होते. यावेळी आमदार दीपक चव्हाण, सस्तेवाडी ग्रामपंचायत सरपंच सौ मनीषा चोरमले, फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य बाळासाहेब ठोंबरे, सस्तेवाडीचे युवा नेते सतीश अप्पा सस्ते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय कदम, सस्तेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन दादासाहेब चव्हाण, माजी सरपंच ज्ञानेश्वरी कदम, युवराज कदम, उद्योजक राम नाईक निंबाळकर, रघुराज कदम, नामदेव मामा धुमाळ इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे श्रीमंत संजीवराजे म्हणाले की तालुक्यामध्ये आपण सर्वांनी सांघिक भावना ठेवून काम केले, त्यामुळे तालुक्याचा चौफेर विकास करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आमच्याकडून भले एखादे काम कमी जास्त होईल, पण चुकीचे काम होणार नाही. भविष्यात आपणाला तालुक्यामध्ये शांतता हवी असेल तर व तालुक्याची बसलेली घडी भविष्यात विस्कटू द्यावयाची नसेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही चुका न करता आपल्याला राजे गटाच्या विचाराच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून त्या उमेदवाराला विधानसभा निवडणुकीत निवडून आणावे लागणार आहे, असेही शेवटी श्रीमंत संजीवराजे म्हणाले. कार्यक्रमात सस्तेवाडी ग्रामपंचायत उपसरपंच सुनील वाबळे, सौ प्रियांका सस्ते, झिरपवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ वर्षा बोरकर, ढवळेवाडीच्या माजी सरपंच रेखा माने, तरडगावचे माजी सरपंच वसंतराव अडसूळ, Manisha Nimbalkar, doctor Pratiksha Sonwalkar, doctor Parve, doctor Deshmukh, त्याचबरोबर विशाल नायर, विनायक कदम, रघुराज कदम इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते.
आपल्याला करता आलं. विविध ठिकाणावरती काम करत असणारी आपली जी कोणी लोक असतील, आपले जे कोणी कार्यकर्ते असतील, जे कोणी नेते असतील, यांनी त्या ठिकाणी एक सांघिक भावनेतून काम केलं आणि त्यामुळे शक्य झालं. कोणी एकटा कोणी काहीच करू शकत नाही आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य नेहमी मिळत गेलं आणि त्यामुळे शक्य झालं, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं त्या अशीच सांघिकपणाची भावना ठेवून आपल्याला या तालुक्याचा विकास एवढा ध्यास घेऊन पुढे जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता कुठं चुका होऊन देऊ नका. तालुका आपण बऱ्याच अडचणीतून आता बाहेर काढलाय असं म्हटलं तर काय फार चुकीचं ठरणार नाही. अनेकांना अनेक अनुभव आहेत. गेल्या पाच वर्षात मी म्हणणार नाही, शेवटच्या दोन अडीच वर्षात वेगवेगळे अनुभव अनेकांना वेगवेगळे आलेले आहेत. मी तर फक्त एकच सांगितलं टाळं ठोकण्याची भाषेचा, पण अनेकांना वेगवेगळे अनुभव. बाळासाहेब खरे का खोटं तुम्ही सांगा. कोण रात्री अपरात्री येत असतात, काय काय घडत असतं, हे जर घडून द्यायचं नसेल तर या तालुक्याची घडी जी बसलेली आहे ती विस्कटून देऊ नका, एवढीच मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
एखादं काम कमी जास्त होईल, परंतु तालुक्यामध्ये शांतता राहिली पाहिजे का नाही एवढंच मला सांग. का रात्री बेरात्री तुम्हाला आम्हाला त्रास करून घ्यायचा आहे, बिनकारणाचा त्रास करून घ्यायचा आहे. सर्वदूर शांतता आपल्याला प्रस्थापित करता आली, रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून करता आली. ती कुठं कोणी बिघडवण्याचा प्रयत्न कर-, करायचा प्रयत्न केला तो तुम्ही आम्ही म्हणून थांबवलेला आहे. आता त्याला कुठं खतपाणी घातलं जाईल अशी कुठेही काही घटना होऊन देऊ नका. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी आपले आमदार निवडून आले पाहिजे. आणि तशा पद्धतीने या ठिकाणी सुद्धा सस्तेवाडीत सुद्धा या ठिकाणी काम नक्की झालं पाहिजे, एवढीच मला विनंती करायची.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.